तहसीलदार यांच्या कार्यालयाबाहेर प्रतिकारात्मक मृतदेह ठेवला. पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी साधला आंदोलकांशी संवाद. प्रशासनाकडून अतिक्रमण काढण्यासंदर्भात 7 दिवसांचा अल्टिमेटम. गेवराई तालुक्यातील तलवाडा या गावामध्ये मुस्लिम समाजाचे कब्रस्तान आहे. त्या परिसरात काही लोकांनी अतिक्रमण करून त्या ठिकाणी बेकायदेशीर कब्जा केला आहे. या प्रकरणी अनेक वेळा तक्रारी करूनही कार्यवाही होत नाही, म्हणून दिनांक 10 सप्टेंबर रोजी तलवाडा येथील ग्रामस्थ व महिलांनी गेवराई तहसील कार्यालयाच्या समोर प्रतिकारात्मक मृतदेह ठेवून ठिय्या आंदोलन सुरू केले होते. याबाबत सविस्तर माहिती अशी की, तलवाडा परिसरात गट क्रमांक 510 मध्ये मुस्लिम समाजाचे कब्रस्तान आहे. यांची कायदेशीर नोंद शासन दरबारी आहे. या कब्रस्तानला शासकीय संरक्षक भिंत देखील आहे. असे असताना देखील गावातीलच काही लोकांनी भिंत तोडून अतिक्रमण केले आहे. तसेच हे अतिक्रमण काढण्यासंदर्भात या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांनी वक्फ बोर्ड व आयुक्त यांचे उंबरठे झिजवले व त्यानंतर जिल्हा प्रशासनाला या संदर्भात कारवाईचे आदेश निघाले. तसेच स्थानिक प्रशासन याबाबत एकमेकांकडे बोट दाखवत होते, परंतु ग्रामस्थ यांचा संयमाचा बांध तुटला आणि आज दिनांक 10 सप्टेंबर रोजी संपूर्ण तलवाडा परिसरातील मुस्लिम समाजाने तहसीलदार यांच्या कार्यालयासमोर प्रतिकारात्मक मृतदेह ठेवून 4 ते 5 तास ठिय्या आंदोलन सुरू केले. तसेच या दरम्यान बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी भ्रमणध्वनीवरून आंदोलक यांच्याशी संवाद साधला. तसेच या प्रकरणी जिल्हाधिकारी यांना बोलून तात्काळ प्रश्न सोडविण्याच्या सूचना त्यांनी केल्या. यानंतर अप्पर जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार यांनी आंदोलक यांच्याशी चर्चा केली व संबंधित अतिक्रमणधारक यांना 7 दिवसात अतिक्रमण काढावे, तसंच असे न केल्यास प्रशासन कारवाई करेल असे लेखी आदेश दिल्यानंतर आंदोलक यांनी आंदोलन थांबवले. तसेच या आंदोलनात अनेक राजकीय पक्षाचे नेते तसेच सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते यांनी पाठिंबा दर्शविला.